कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव तर्फे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, अंजनी गावचे सुपुत्र, युवा नेतृत्व माननीय रोहितदादा सुमन RR Patil यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती माननीय युवराजदादा उर्फ सुनील भानुदास पाटील, उपसभापती माननीय रामचंद्र सत्तू जाधव, बाजार समितीचे सर्व संचालक माननीय संग्राम आबासो पाटील, माननीय दत्तात्रय भीमराव थोरबोले, माननीय खंडू उर्फ रामचंद्र विठ्ठल पवार, माननीय अनिल विश्वासराव पाटील, माननीय महादेव नाना सदाशिव पाटील, माननीय सौ विजया शंकर पाटील, सौ रेखा रवींद्र पाटील, माननीय अंकुश सदाशिव माळी, माननीय मुकुंद सुबराव ठोंबरे, माननीय अवधूत सुभाष शिंदे, माननीय राजाराम गुंडा पाखरे, धनाजी नारायण पाटील, सुदाम लक्ष्मण माळी, कुमार रामचंद्र शेटे, सुरेश मारुती बेले, बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी वर्ग, कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.